नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कोल्हापूर ते ऑलिम्पिक हा स्वप्नील कुसळेचा प्रवास प्रेरणादायी असून अर्जुन पुरस्कारानं त्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवला गेलाय, अशी भावना राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केल्या. नामदार चंद्रकांत पाटील यांनी पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये नेमबाजीमध्ये कांस्य पदक जिंकणारा मराठी पठ्ठ्या स्वप्नील कुसळे याला 2025चा अर्जुन पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्याचं अभिनंदन केलं. त्याच्या मार्गदर्शक दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार मिळालाय. त्यांचंही त्यांनी यावेळी अभिनंदन केलंय. कोल्हापूरच्या मातीपासून ऑलिम्पिक पदकापर्यंत झालेला हा स्वप्नीलचा प्रवास प्रत्येक तरुणासाठी आदर्शवत आहे, असंही त्यांनी या ठिकाणी नमूद केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.